नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला सुरमईचा रस्सा कसा करायचा ते दाखवत आहे. हे सुरमईचे दोन तुकडे मी घेतलेले आहेत रश्श्यासाठी, असे बाजारात कट करून आणायचे आहेत अशा पद्धतीने. तर हे त्यासाठी लागणारं साहित्य बघा, एक चमचाभर तेल लागणार, एक 2 ते 3 वाट्या पाणी लागणार, हे 2 चमचे आलं लसूण कोथिंबीर तीळ जिरे पेस्ट करून घेतलेले आहे, हे 2 चमचेच घेतलेले आहे. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा कांदा लसूण मसाला घेतला आहे, 1 चमचा मालवणी मसाला घेतला आहे, अर्धी वाटी कोथिंबीर घेतल्या, हे अर्धा चमचा मीठ घेतले, आपण चवीनुसार घेऊ शकता. तर मी इथे कढई ठेवलेली आहे, त्यात आपण तेल घालणार आहोत. 1 चमचाभर तेल मी घातलेलं आहे. सुरमई रस्सा करण्यासाठी मी आता तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये हा मसाला घालत आहे, कांदा लसूण मसाला 1 चमचा घेतलेला आहे तो घालत आहे. त्याच्यानंतर जो आलं लसूण पेस्ट आहे तो मसाला मी त्यात घालत आहे. त्याच्यानंतर हा मालवणी मसाला त्यात मी घालत आहे. त्याच्यानंतर मी गरम पाणी सोडत आहे, 2-3 वाट्या घेतलेलं आहे ते मी घातलेलं आहे. त्याच्यानंतर मी त्यात मीठ घालत आहे, त्याच्यात थोडीशी हळद आहे ती घालत आहे. रस्सा उकळत आलेला आहे, त्याच्यामध्ये हे मी सुरमईचे 2 तुकडे घेतले ते घालत आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर त्याच्यामध्ये सोडत आहे. अशा प्रकारे आपला रस्सा तयार झालेला आहे. त्याचा मस्त खमंग वास सुटलेला आहे, तुम्ही पाहू शकता किती सुंदर झालेलं आहे. हे 2 मिनटं असंच ठेवायचं, एक 4-5 मिनिटात ते शिजतं. आपला सुरमईचा रस्सा खूप छान तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला ही कृती आवडली असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला कमेंट करा, सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.